नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये आवक आलेली आहे 18,355 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबईमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात असल्यामुळे कमीत कमी दर मिळाला आहे 1500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये 1900 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर टॉप क्वालिटीचा कांदा जास्तीत जास्त भाव मुंबई बाजार समितीमध्ये 2300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.